नमस्कार मैत्रिणींनो, बरेच दिवसांनी तुम्हाला मी भेटत आहे. आज तुम्हाला मी गोडा मसाला ब्राह्मणी पद्धतीमधला करून दाखवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य खूप आहे, व्यवस्थित बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी परत एकदा डिटेल्स घातलेली आहे. तर इथं मी अर्धा किलो धने घेतलेले आहेत, 200 ग्रॅम जिरे आहेत, 200 ग्रॅम वाळलेलं किसलेलं खोबरं आहे, त्यानंतर दगडी फूल 10 ग्रॅम, वेलदोडा मसाला वेलदोडा 10 ग्रॅम आणि चक्रीफूल 10 ग्रॅम, शाही जिरे 50 ग्रॅम, दगडी फूल हा म्हणतात त्याला, ते पण आपण 10 ग्रॅम घेतलंय, हे पण 10 ग्रॅम आहे, हे 5 ग्रॅमच आहे तमालपत्र. त्यानंतर लवंगा 10 ग्रॅम आणि काळे मिरे 10 ग्रॅम आणि इथं 2 चमचे हिंग घेतलेला आहे आणि तीळ 50 ग्रॅम घेतलेला आहे. तुम्हाला ग्रॅमचा हिशोब कळत नसेल तर 10 ग्रॅम म्हणजे 2 चमचे घ्या लवंग आणि हे. आता आपण इथं धने बारीक मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला इथं पांढरा पांढरा दिसत असेल, हे बघा मंद अगदी धारेवर भाजून घेतल्यावरती किती लालसर झालेला आहे. आता हे आपण काढूया. वाळलेलं खोबरं असंच मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे पण बघा अगदी बारीक मंद आचेवर भाजून आपण केवढं लालसर केलेलं आहे. जेवढं गॅस बारीक ठेवून भाजाल तेवढे छान होतं ते. तीळ पण असेच भाजून घ्यायचं आहे. ह्या पदार्थामध्ये तिन्ही पदार्थात तेल आपण वापरायचं नाही आहे, असंच नुसते भाजून घ्यायचे आहेत. आता इथं आपण 1-2 चमचे तेल घालूया. पहिला तेल तापल्यावरती लगेच आपण याच्यामध्ये जिरे घालूया. जिरे छान अगदी मस्तपैकी ते पण लालसर अगदी मंद आचेवरती भाजून घेऊया. हे बघा आपले लालसर अगदी छान भाजून झालेले आहेत. गॅस बंद करूया. हे पण आता आपण काढून घेऊया. परत तेल घालूया थोडंसं, त्यामध्ये 2 चमचे इथं आपण हे घातलेलं आहे मिरे आणि 2 चमचे लवंगा. हे दोन्ही एकदम भाजायचे आहेत, करपायचे नाही आहेत. गरम मसाला जराशे असे फुलल्यासारखे होतात, त्याचा वास येतो, लगेच कळतंय आपल्याला. 7 ते 8 मसाला वेलदोडा, 7 ते 8 चक्री फूल घेतलेलं आहे.
तुम्हाला ग्रॅममध्ये कळत नसेल तर मी चमच्यामध्ये पण तुम्हाला पुढे डिस्क्रिप्शनमध्ये घालून देईन. आता आपलं हे भाजून झालेलं आहे, आपण हे आता काढूया सर्व. छान अगदी मंद आचेवरती भाजून घ्या, नाहीतर करपून जातात हे. अगदी मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणी, बरेच दिवस झाला आपल्या व्हिडिओमध्ये गॅप झालेला आहे. मुलांची नवीन शाळा, हॉस्टेल, कॉलेज या बिझी होऊन गेले होते. मग आज म्हटलं चला छान आपण गोडा मसाल्याची रेसिपी दाखवूया. आपण यापासून आमटी, भाजी छान करू शकतो. आता आपण इथं दालचिनी घेतलेली आहे, ती पण छान अगदी तेलात तळून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल दालचिनी किती पांढरी होती, एकदम तेलात घातल्यावरती लालसर झालेली आहे. मंद आचेवरती सर्व हे मसाले भाजून घ्या, म्हणजे तर त्याचा वास चांगला येईल किंवा भाजी आमटीमध्ये पण याचा स्वाद चांगला येतो. एक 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 इंचाचे 5 ते 6 तुकडे आहेत हे. ग्रॅममध्ये म्हणाल तर 10 ग्रॅम आहे. त्यानंतर गॅस आपण अगदी बारीक ठेवलेला आहे. हे आपलं जायफळ आहे, जायफळाचं फूल म्हणतात ना ते आहे, जाई फूल म्हणतात त्याला. मी मगाशी सांगतामध्ये गडबडीत सांगितलेलं नाही याचं नाव. हे पण आपण हे फक्त 5च ग्रॅम घ्या तुम्ही, 10 ग्रॅम खूप होतं, 5 ग्रॅम घेतलं तरी बास आहे. जे आपण जायफळ फोडून घालतो गोडा पदार्थामध्ये त्याच्या बाजूला हे फूल असतं, त्याला जाई फूल असं म्हणतात. जायफळ जरी घातलं तरी चालेल एका अर्ध, मी तर जाईचं फूल घालते आहे. हे पण छान अगदी मंद आचेवर भाजून घेतलंय. आता आपण नेक्स्ट ह्याच्यामध्ये तमालपत्र घालत आहे. तमालपत्र सुद्धा 5 ग्रॅम बास होतं, ते खूप अगदी हलकं असल्यामुळे भरपूर चढतं. हे पण अगदी छान मंद आचेवरती भाजून घ्या, नाहीतर करपून जातं ते एक एकदा. गॅस सगळ्या पदार्थांना भाजताना गॅस बारीक ठेवा, म्हणजे अगदी भाजलं जाईल. तुम्हाला आता दिसेल बघा किती छान लालसर भाजलं गेलं आहे. तर आता आपण हे काढून घ्या. हे पण मैत्रिणींनो, ही रेसिपी मला दाखवण्यासाठी माझ्या एका मैत्रिणीनं मला सजेस्ट केलं होतं. तिला एक हे रेसिपी पाहिजे होती कायमची तिला जवळ, म्हणून मग तिनं मला सांगितलेलं की एक तू रेसिपी व्हिडिओ करून घाल, म्हणजे आम्हाला कायम तुझ्याकडनं मसाला न घेता आम्हाला करता येईल, आम्हाला म्हणजे तुला सारखं विचारता लागणार नाही, म्हणून तिनं मला हे सजेस्ट करतं. बरं, मी इथं आता दगडी फूल हे घातलेलं आहे, ह्याला दगडी फूल म्हणतात. जे तेल होतं त्या थोडंसं कमी पडल्यावर वरती एक चमचा आपण घेतलेला आहे. हे पण 5 ग्रॅम घेतलेलं आहे.
आता आपण शाही जिरे मात्र आपण हे 50 ग्रॅम घेतलेले आहेत, ते छान आपण राहिलेल्या तेलामध्ये छान अगदी भाजून घेऊया. शाही जिरे घातल्यामुळे जरासा फरक पडतो मसाल्यामध्ये, तुम्ही घाला बघा एकदा, काही काही जण घालत नाहीत पण छान अगदी वेगळी चव लागते शाही जिरेमध्ये सुद्धा. आणि त्यामध्ये आपण 2 चमचे जे हिंग, बारीक हिंग घेतलेला आहे ते त्याच्यामध्ये मी भाजून घेत आहे. जर खडा हिंग घेतला तर तेलात तळून घ्या, पण जर पावडर हिंग असेल तर असा नुसता जर तुम्ही भाजून घेतला तरी चालेल, तिथं जेवढं तेल आहे तेवढ्यामध्ये ते भाजून जाईल. आता हे आपले सर्व मसाले सगळे भाजून झालेले आहेत. आता आपण इथं काय करूया, पहिल्यांदा आपण शाही जिरे, तमालपत्र, दगडी फूल आणि जायफळ हे सर्व एकत्र घालूया इथं आणि मिक्सरमधनं छान अगदी बारीक वाटून घेऊया. आता हे आपलं वाटून झालं आहे. त्याच्यामध्येच मी आता काय करणार आहे, दालचिनी घातलेली आहे आणि लवंग आणि काळे मिरे, चक्रीफूल आणि मसाला वेलदोडा हे सर्व आता त्याच्यात घातलेलं आहे. तर आता आपण हे अगदी छान वाटून आणलेलं आहे. तर बघा इथे किती छान मस्त वास सुद्धा अगदी मस्त येत आहे. गरम मसाला हा असाच जरी तुम्ही ठेवला तर गरम मसाला म्हणून सुद्धा वापरू शकता थोडाफार. अगदी स्ट्रॉंग ज्याला हवं असेल तर त्याने असं थोडंसं ठेवून पदार्थामध्ये पण घालू शकतात. आता मी तर तीळ घेतलेले आहेत. तीळ पहिला आपण मस्त गंध करून आणूया. तीळ फिरवताना पल्स मोडवर फिरवा, नाहीतर त्याचं तेल सुटतं. आता आपण यानंतर जिरे घेतलेले आहेत. जिरे पण आपण बारीक अगदी करून आणूया. हे बघा जिरे मी घेतलेले आहे. आता आपण जिरे छान बारीक मिक्सरमधनं वाटून आणूया. तर आपलं जिरं पण आता भाजून झालेलं आहे, वाटून झालेलं आहे. आपण यामध्ये घालूया. आता त्यानंतर आपण वाळलेलं खोबरं घेत आहे. वाळलेलं खोबऱ्याला सुद्धा तेल सुटतं, जरा पल्स मोडवरती फिरवा तुम्ही. खोबरं वाळलेलं भरपूर दिसेल पण पूड मात्र थोडीशीच दिसेल. आपण वरून सुद्धा खोबरं घालतो, त्यामुळे वाळलेलं खोबऱ्याचं प्रमाण जरी कमी असेल तरी चालेल. आता नेक्स्ट आपण काय करायचं आहे, धने हे थोडे थोडे करून अगदी गंध वाटून घ्यायचं आहे. धने थोडेसे वाटताना पूड होत नाही, त्यामुळे थोडे थोडेसे घालून वाटून पूड पावडर करून घेऊया आपण. एकदम भरपूर घालायचं नाहीये. हे बघा मी थोडेसे घातलेले आहे.
हे आता पूड झालेली आहे जी धन्याची. अशाच प्रकारे सगळे धन्याची मी पूड करून घेते. हे बघा, आता पूड सगळे धने झालेले आहेत. आता आपण जो मसाला सगळा एकत्र घातलेला आहे भाजून बारीक करून, तो आपण हाताने छान एकत्र मिक्स करून घेऊया. बघत असाल पहिल्यांदा किती पांढरा कलर दिसत होता आणि आता किती छान चॉकलेटी डार्क कलर आलेला आहे. तेलाचं प्रमाण जर धने भाजताना जरी घातलं तरी चालेल, पण तेलकट अगदी जरासं जास्त मसाला होतो म्हणून मी तेल घालत नाही धने भाजताना. आणि मसाला राहिला तरी सुद्धा वास येऊ शकतो म्हणून आपण धने भाजताना तेल मी घालत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार इथं मीठ घालायचं आहे. मीठ घालणं गरजेचं आहे याचं, म्हणजे पदार्थ हा राहिला तरी बाद होऊ शकत नाही. आणि याला चव थोडीशी वेगळी, आपण नुसतं कधीतरी मसाला घेऊन तेल घालून जर भाकरीबरोबर खाल्लं चव येणार नाही, म्हणून याच्यात मीठ घातलेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून हे काय करायचं, मिक्स केलेलं मिक्सरमधनं अगदी परत एकदा फिरवून घ्यायचं आहे, कारण की अगदी पूड झालेला नाही आहे, आवळचवळ होती. हे बघा, आता अगदी आपला मसाला तयार झाला आहे. त्यापासून कट्टाची आमटी, मसाले भात, त्यानंतर वांग्याची भाजी करून पहा, फार मस्त अगदी अप्रतिम चव लागते. गोडा मसाला म्हणतात ब्राह्मणी पद्धतीचा हा गोडा मसाला. मैत्रिणी नक्की करून पहा आणि कुठून कुठून पाहता कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला कळवा. धन्यवाद.